नमस्कार मित्रमंडळींनो, आज मी तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन आलोय. गोष्ट म्हणजे गोष्टच असती, एक मनोरंजन म्हणून तुम्हाला सांगतोय. एक वेळेस असं झालं, पावसानं असा विचार केला की आता दहा वर्ष पडायचं नाही, काही नाही. आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना सांगून पण दिलं की आता दहा वर्ष आम्ही पडणार नाही, काही नाही, काही नाही. मग शेतकऱ्यांना वाटलं दहा वर्ष पाऊस पडणार नाही, मग आता काय करायचंय, कशाला वावर नांगरायचंय, कशाला काय करायचंय. त्यांनी आपले आपले आहोत आणले आणि मस्त बांधून ठेवले मस्त गोट्यात. का तर आता दहा वर्ष पाऊस येणार नाही. पण एक शेतकरी असा होता की त्यानं मात्र आपले अवजार, नांगर, आऊत हे गोट्यात आणून नाही ठेवले. तो नांगरायचा, पाळी घालायचा. लोक म्हणे ती येडा झाला येडा. अरे दहा वर्ष पाऊस येणार नाही आणि तू तरी पण नांगरतोस, तरी पण पाळी घालतोस. तो मला नाही, माझी मेहनत मी सोडणार नाही. मग जे ढग निघून चालले होते, पाऊस निघून चालला होता, त्या पावसानं त्याला विचारलं, अरे आम्ही तर दहा वर्ष येणार नाहीत आणि तरी पण तू नांगरतोस, तरी पण पाळी घालतोस. तो म्हणला, तुम्ही दहा वर्ष नका काही येईना, पण मी नांगरणारच, मी पाळी घालणारच. पावसानं विचारलं, असं का? तो म्हणला, तुम्ही दहा वर्षानंतर येणार आहेत, पण येणारच आहेत ना? ते म्हणले हो. मग दहा वर्ष जर मला बसून खायची सवय लागली तर मग हा नांगर हाणू वाटायचा नाही, की आऊत धरू वाटायचं नाही, म्हणून मी नांगरतोय, म्हणून मी शेताला पाळी घालतोय. पावसाच्या बी लक्षात आलं, हा शेतकरी बोलतो ते योग्य आहे. आपण चाललो दहा वर्षासाठी, मग पुन्हा आपल्याला पण जमिनीवर पडता यायचं नाही. मग ते ढग एकमेकांना बोलले, अरे आपण तर दहा वर्षासाठी आपला गावाला चाललो, दहा वर्ष येणार नाहीत, नंतर आपल्याला पण पाऊस पाडता यायचा नाही, चल करू लगेच चालू. मग ढग पण दहा वर्षासाठी जायचं कॅन्सल झाले. का झाले? की नंतर आपल्याला पाऊस पाडता यायचा नाही. आणि पाऊस लगेच सुरू झाला. सुरू झाला मग काय, त्या शेतकऱ्यांना मस्तपैकी त्याचं पीक आलं, बहरलं. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले नाऊत नांगर सगळे गुंडाळून ठेवले होते यांची रानं मात्र पडक राहिली. का तर दहा वर्षासाठी पाऊस येणार नाही म्हणून गेला होता, म्हणून त्यांनी शेताची कसलीच मशागत केली नव्हती. तर मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा आणि ही गोष्ट कुणासाठी आहे ते पण सांगा. मिळतंय तोपर्यंतच करायचं आणि मिळाना गेलो बंद करायचं, यांच्यासाठी ही गोष्ट आहे. भेटूया उद्या मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.